मानव समाचार मानवता के आज देखील शाळेचा पहिला दिवस एक मांडल्यानंतर यामध्ये आज मुख्यमंत्री स्वतः उपमुख्यमंत्री आम्ही आहे अजितदा बाकी मंत्री आहेत आमदार आहेत खासदार लो आहेत लोकप्रतिनिधी आहेत त्याचबरोबर आपले वरिष्ठ अधिकारी देखील प्रत्येक शाळेमध्ये आज विद्यार्थ्यांचं स्वागत करायला स्वतःहून या ठिकाणी उपस्थित आहे त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये देखील ऊर्जा निर्माण होते पालक आणि शिक्षकांमध्ये देखील एक प्रेरणा निर्माण होते आणि शाळेमध्ये जाण्याची आवड विद्यार्थ्यांना त्याचा होणार जो आहे वाढलं पाहिजे यासाठी हा जो काही उपक्रम सुरू केलेला आहे हा राज्यभर आज पहिली पहिला दिवस शाळेचा सगळ्या लोकप्रतिनिधींनी विद्यार्थ्यांचं स्वागत करून पहिला दिवस साजरा करण्याचा निर्णय साहेब तुम्ही विद्यार्थ्यांना शिकवा त्याला खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद चांगला मिळतोय विद्यार्थ्यांमध्ये जे का आज बघा आज आनंदाची लहर आहे समाधान आहे शिक्षकांमध्ये तसाच उत्साह आहे आणि पालकांमध्ये दे देखील तसाच उत्साह साहेब तुम्ही शिकवताना तुम्हाला कशा भावना अनुभव कसा होता <laughs> की विद्यार्थ्यांशी तिकडे इंट्रॅक्शन केलं आणि करत असताना मुलांमध्ये दे देखील कसं आहे मुलांची भीती निघाली पाहिजे आणि त्यामुळे मी त्यांना सांगितलं टेन्शन घेऊ नका बिलकुल आणि ते मग बोलू लागले मुलं की बाबा आम्हाला हे व्हायचं आहे आम्हाला ते व्हायचं आहे वेगवेगळ्या कोणाला डॉक्टर आहे इंजिनियर आहे पोलीस आहे कुणाला सैन्यात जायचं आहे कोणाला नेता व्हायचं आहे हे सगळे सांगू लागले बोलू लागले ते कारण का होऊ शकत नाही एक मी देखील सर्वसामान्य नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकून त्या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकलो तर ही या मुलांमधला कोणी होऊ शकतो कोणी मंत्री होऊ शकतो कोणी शास्त्रज्ञ होऊ शकतो कोणी डॉक्टर होऊ शकतो इंजिनियर होऊ शकतो आणि शाळा एकोणीसशे चार आणि मी मगाची उदाहरणं सांगितली की राष्ट्रपती महोदया आणि अब्दुल कलामजी याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पण एक सर्वसामान्य कुटुंबातून पुढं आले आणि देशाचे प्रधानमंत्री त्यामुळे शिक्षण हे किती आवश्यक आहे आणि ते शिकलं पाहिजे बाबासाहेब बाबासाहेबांनी शिक्षण हे मागितलं तर दूध आहे पण त्यामुळे शिकून सोडून या सर्वसामान्य कुटुंबातली मुलं उद्या बघा या शाळेचे अनेक विद्यार्थी मोठमोठ्या क्षेत्रात काम करत असतील आणखी पुढे या मोठमोठ्या क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रामध्ये सामाजिक राजकीय अनेक क्षेत्रात ही मुलं मोठी होती यासाठी मी त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहे आणि म्हणून जिल्हा परिषद शाळा नगरपालिकेच्या शाळा शासकीय ज्या शाळा आहेत या शाळांचं देखील यामुळे अपग्रेशन होतं वातावरण बदलत आहे आज मॉडेल स्कूल देखील एक स्मार्ट शाळा त्या देखील या सातारा जिल्ह्यामध्ये झालेल्या आहेत त्याच्या रिक्तिका सगळीकडे होते आणि आपले मंत्री दादा भुसे यांनी खरोखरच म्हणजे अगदी मनापासून या शिक्षणाला आणि शिक्षण विभागाला खूप महत्त्व दिलेलं आहे अगदी ते अगदी शिक्षकासारखेच त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह झालेले आहेत आणि नक्की मला यापूर्वी देखील जे आमचे मंत्री होते त्यांनी देखील अनेक योजना सुरू केल्या त्यामुळे ज्या योजना आहेत ज्याच्या माध्यमातून शिक्षणाचा दर्जा आहे या शासकीय शाळा ज्या आहेत त्याचा पर्सेंट वाढेल आणि गोडी लागेल गोडी शिक्षणाची ओढ आहे ती वाढेल मी सांगितलं ना पहिला दिवस थोडस अरे आता शाळा संपली आता आपली शाळा पण मग शाळेत एकदा गेलो आपण मित्र भेटले अभ्यास सुरू झाला मग काय टेन्शन काय इंद्रायणी नदीवरच्या कुणाचा अपडेट तुम्ही घेतला का काय नेमकं पुढं कशा पद्धतीनं त्याच्या पद्धती जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो आणि त्यांनी मला सांगितलं की हा पूल जुन्हा होता आणि लोकांनी पूल होता आणि त्या पुलावर अधिक तर भार भार झाल्यामुळे लोक जास्त काल सुट्टी होती आणि त्यामुळे तो पूल पडला ही वस्तू आहे आणि तो पूल मला वाटतं रहदारी बंद देखील केला होता प्रतिबंध केला होता आणि त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आता जे व्यक्ती आहे त्यांना आपण उपचार मिळाले पाहिजे चांगले याच्या याला प्राधान्य देतो आहे आणि पुनरावृत्तीची होऊ नये अशा घटनेची म्हणून मी कालच मुख्य सचिवांना सुजाता सौनिक मॅडमला फोन करून सांगितले की जे अशा प्रकारचे दुर्घटना होऊ नये म्हणून पुलांचं स्ट्रक्चर ऑडिट पातळीवर करा अशा देखील सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे पुन्हा धोकादायक धोकादायक जे टुरिस्ट पॉइंट आहेत ते सुद्धा तपासण्याची गरज आहे या बाबतीत देखील धोकादायक जे पर्यटनाला लोक जातात टुरिस्ट पॉइंट आहे त्याच्यावर देखील विशेष खबरदारी घेण्याच्या सूचना पावसाळा वाढलेला आहे दुर्घटना घडण्याची शक्यता आहे त्याच्या संदर्भात काय तुम्ही आहात म्हणून मी काल सांगितलं ना की सगळे जे काही जे पूल आहेत त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं आणि जे स्पॉट आहेत त्यांची खबरदारी घेणं कुठे कुठली दुर्घटना होऊ नये म्हणून प्रिकॉशन घ्यायचं